श्रीरामपूर शहरात Republican Party of India Athawale गटाच्या वतीने एकतीसवा मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने श्रीरामपूर शहरातील रेल्वे स्टेशन समोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला रिपाईच्या वतीने रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष श्रीबन, रिपाईचे तालुकाध्यक्ष सुनील शिरसाट यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येऊन मराठवाडा विद्यापीठ नामांतर आंदोलनातील शहीद भीम सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
jai bhim, jai bhim. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
याप्रसंगी रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष श्रीबोन म्हणाले की आंबेडकरी अनुयायी चौदा जानेवारी हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिन म्हणून साजरा करतात, पण या नामांतर दिवसाची वाट पाहण्यासाठी आंबेडकरी जनतेला तब्बल सतरा वर्षे संघर्ष करावा लागला. सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव द्यायचे एकमताने ठराव संमत झाला, परंतु जातीयवादी शक्तीने विरोध केल्याने आंबेडकरी अनुयायांना फार मोठा संघर्ष करावा लागला. मराठवाडा विद्यापीठ नामांतर आंदोलनात अनेक भीम अनुयायींनी बाबासाहेबांच्या नावासाठी जीवाचे बलिदान दिले. अथक संघर्षातून भीम अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळवून घेतले. त्या भीम क्रांतिकारकांना मानाचा jai bhim करून ज्यांनी बाबासाहेबांच्या नावासाठी जीवाचे बलिदान दिले अशा शहीद भीम सैनिकांना रिपाईच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
महात्मा ज्योतिबा फुले, संत कबीर, छत्रपती शाहू आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन करून आज या ठिकाणी एकतीसावा नामविस्तार दिन आपण या ठिकाणी साजरा करत असताना तर या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी शिरसाट, त्याच पद्धतीने मोहनजी आव्हाड, उंबरडेजी, त्याच पद्धतीनं रवी अण्णा गायकवाड, मनोजजी काळे, त्याचनंतर राजू राणा गायकवाड, सी एस निकम सर, सुरेशजी जगताप, सोनू राठोड, प्रदीप कदम गायकवाड आणि या ठिकाणी उपस्थित रमेश भोसले, या ठिकाणी उपस्थित असलेले चळवळीतील सर्वजण. आपण बघितलं नामांतराचा लढा हा जवळजवळ सतरा वर्ष चालला आणि त्या सतरा वर्षामध्ये आपले जे भीम सैनिक होते, भीम अनुयायी होते, त्यांनी आपल्या प्राणाची आहुती लाव दिली आणि खऱ्या अर्थानं ते नामांतर सतरा वर्षानंतर आपल्याला मिळवून दिलं.
आपण बघितलं तर या ठिकाणी आहुती देत असताना, नामांतराचा लढा देत असताना मोठमोठे या ठिकाणी दंगल झाले. तर खऱ्या अर्थानं ज्या बाबासाहेबांनी या आपल्या झोपडीमध्ये प्रकाशमान करण्याचं काम केलं त्या बाबासाहेबांसाठी आपण काही करायला तयार राहतो, कायम जीव घ्यायला बी जीव द्यायला बी तयार असतो. म्हणून आपण या, या निमित्तानं जे शहीद झालेले आहे त्यांना देखील या ठिकाणी आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू आणि या सर्वांना नामविस्तार दिनाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
jai bhim, jai bhim. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
याप्रसंगी रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, सामाजिक कार्यकर्ते पी एस निकम, तालुका अध्यक्ष सुनील शिरसाट, जिल्हा संघटक राजूनाना गायकवाड, रिपाई नेते मोहन आव्हाड, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जगताप, जिल्हा सरचिटणीस मनोज काळे, रवी अण्णा गायकवाड, सोनू राठोड, राजेंद्र मगर, प्रदीप कदम, सचिन उंबर्डे, योगेश बनसोडे, अंतोन शेळके आदी आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भीम प्रहार न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर.
आज या ठिकाणी.
बातम्या पाहण्यासाठी भीम प्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.